शेतकऱ्यांसाठी मार्केट कमिटीकडून सूचना आहे की मार्केट कमिटीच्या लिगल आणि रीतसर पावत्या घेत चला, कारण भविष्यात होणारे व्यवहार आणि जर का व्यापाऱ्यांसोबत काही अ, व्यवहारामध्ये गडबड झाली तर त्याला जिम्मेदार कमिटी राहणार नाही. त्यामुळे मार्केटमध्ये जेव्हा शेतकरी माल घेऊन येतो, तेव्हा माल देतो, तेव्हा व्यापाऱ्यांकडून लिगल पावत्या घेत चला, मार्केट कमिटीच्या पावत्या घेत चला, असं कमिटीचं सूचना आहे. तर शेतकऱ्यांनी या विषयावर गांभीर्याने विचार करावा आणि लिगल पावत्या घेत चला. धन्यवाद.
एवढा पाऊस चालू असताना म्हणजे मालाची परिस्थिती शेतात आहे ना खूप वाईट आहे, पण तरी इथं मार्केट त्या पद्धतीचं नाहीये. म्हणजे अर्धा माल अं, शेतातच फेकावा लागतोय आणि अर्धाच माल आम्ही शेतातून आणतोय.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघतात किंग फार्मर युट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आज सोळा जून दोन हजार पंचवीस आणि संध्याकाळचे सहा वाजून गेले आणि आता आपण आहोत नाशिक आरटीओ मार्केटला. टोमॅटोच्या वीस किलोसाठीचे काय रेट आहे ते आता बघणार आहोत. आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे मित्रांनो. आता पण पाऊस थोडा नॉर्मल बंद पडलाय, पण येतोय थोडा थोडा. तर वीस किलोसाठी काय मार्केट आहे आणि काय परिस्थिती मार्केटची, आवक काय आहे सध्याची, काय परिस्थिती, ते सर्व आपण पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ. ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आज वीस किलोसाठी नाशिक आरटीओचं टोमॅटो मार्केट रेट. तर आत्ताची आवक संध्याकाळी सहा वाजून गेले, त्यामुळं भरपूर गाड्या खाली वगैरे झाल्या असतील. पण आत्ताची आवक आहे ती सात आठ पिकअप वगैरे आहे, सात ते आठ. तर बाकी काही खाली होत आहे काही गाड्यांवरती, त्यामुळं आपण जरा आत्ता लेट आहे, सव्वा सहा वाजून गेले मित्रांनो. आणि ही मार्केटची परिस्थिती आहे, आवक बऱ्यापैकी आहे, म्हणजे इतकी पण काही कमी नाही आहे. पिकअप वगैरे पिकअप वगैरे भरपूर दिसत आहे आणि पाऊस पण भरपूर चालू आहे. अंदाज लावू शकता खाली पाणी पाणी झालेलं आहे. तर रेट काय वीस किलोसाठी ते बघू.
चारशे रुपये. अथर्व. नाही देईल नाही. नाही दिले, काही कॅरेट खाली झाले ना, हो साठ कॅरेट खाली झाले. हम्म. हम्म. साडेतीनशेच रुपये झाले. हे आता आहे ना पाचच कॅरेट राहिले आणि हे एकच कॅरेट राहिले, वेगळं होत म्हणून राहिले. त्यासाठी बसावलं. आम्ही धानोऱ्याचे, निफाड तालुका, धानोरे गाव. पिंपळगाव पण व्यापारी ना आता सध्या नाशिकच यावं लागत. हम्म. आज ऐंशी पंच्याऐंशी कॅरेट होतं. प्लॉट आता पावसामुळं अवघडच परिस्थिती, जामच परिस्थिती. महिनाभर
खर्च वगैरे वसूल झाला,
झाला खर्च वगैरे थोडा थोडा.
चांगला भाव भेटला पाहिजे.
हो. मित्रा तुझा आहे का? काय भाव गेला?
एक नंबर दिला साडेतीनशे.
खाली गेलाय.
हा.
कोणती गोल्टी वगैरे गोल्टी काय मागणी?
हा. काय दीडशे एकशे साठ रुपये.
कोणत्या गावची?
शिवणगाव.
कोणता तालुका?
गिरनार, नाशिक.
किती कॅरेट होते चांगले?
चांगले होते पस्तीस.
प्लॉट कसा आहे सध्या?
प्लॉट आता जामच झाले पावसाने.
प्लॉट चालू आहे.
हा.
पावसाने संपले.
हा, क्रॅक जास्त झाले आता.
खर्च वगैरे निघाला?
नाही ना, खर्च काय नाही निघणार या पावसात.
पाचशे हजार रुपये गाडी झाली तरी खर्च.
हा.
पावसाने क्रॅक झाल्यामुळे जास्त
ट्रॅक पण आवरेज नाही एवढं.
क्रॅक पन्नास टक्के क्रॅक आहे.
उन्हाळ्यामध्ये ॲव्हरेज भेटतं, पण पावसामुळे क्रॅकिंग झालं, त्यामुळे ते ॲव्हरेज डाऊन
पावसामुळं.
ट्रॅकिंग झालं, फुल ड्रॉप झालं, तो प्रॉब्लेम आला.
झालं. पावसाळ्यात तयारी आहे का नाही मग नवीन प्लॉट?
पावसाळी तयारी आहे, पण मग आता हा ना.
त्याच्यात खर्च नाही वसूल झालाच नाही.
गेली ती इच्छा नाही केली आता.
अवघड आहे. किती किलोमीटर पडतोय नाशिक?
नाशिक वीस किलोमीटर, वीस बावीस किलोमीटर.
घरची गाडी गाडी
हा, घरची गाय हो.
काय म्हणता बोला.
एवढा पाऊस चालू असताना म्हणजे मालाची परिस्थिती शेतात आहे ना खूप वाईट आहे, पण तरी इथं मार्केट त्या पद्धतीचं नाहीये. म्हणजे अर्धा माल अं, शेतातच फेकावा लागतोय आणि अर्धाच माल आम्ही शेतातून आणतोय, आणि तरी इथं दोन आणि अडीच रुपयाचं मार्केट आहे.
काय भाव?
म्हणजे शेतकऱ्यानं अं, इथून पुढं म्हणजे टमा टोमॅटो लावावा का नाही हा प्रश्न आहे.
लावायचे का अवघड आहे. चांगले काय भाव दिले आज?
चांगले आज दिले चार रुपये.
चार रुपये.
हम्म.
हे राहिले का?
हे राहिले म्हणजे आता ते काय थोडस पडून मागात मार्केट नंतर हे होऊन जातं, डाऊन होऊन जातं.
कोणत्या गावचे?
आम्ही निळवंडी गाव.
इंदोरी.
हो.
किती लागले प्लॉट?
प्लॉट एक एकर आहे.
ठीक आहे. किती दिवस चालेल काय अंदाज?
अजून अं, तीन आठवडे चालेल, पंधरा ते तीन आठवडे.
काय एकरी काय ॲव्हरेज दिले यावर्षी
यावर्षी ॲव्हरेज म्हणजे निम्म सुद्धा नाहीये.
पावसाने?
म्हणजे मागच्या वर्षी तेवढ्या प्लॉटमध्ये सोळाशे जाळी माल निघाला होता, यंदा आठशे जाळी सुद्धा निघणं मुश्किल.
क्रॅक गेलं का जास्त?
क्रॅक नाही, पण मग सेटिंगच झालं नाही तेवढं पावसामुळं.
सुरुवातीपासून प्रॉब्लेम झाला. कोणते अथर्व आहे?
अथर्व आहे.
टॉपचा भाव काय भेटला इथं?
टॉपचा भाव इथं म्हणजे साडेपाच रुपये भेटला फक्त आत्तापर्यंत.
आतापर्यंत वसूल झाले का नाही खर्च?
वसूल नाही, खर्च सुद्धा वसूल नाही यावर्षी, अवघड आहे.
किती कॅरेट होते माल?
आज पन्नास कॅरेट होते.
चांगले.
हो, चांगले पन्नास कॅरेट होते ते. आम्ही गाडीला इथून अं, बावीस रुपये भाडं कॅरेट.
गाडीला काय भाडं आहे? पावसाळी तयारी आहे की नाही?
पावसाळी तयारी आहे, पण इथं जर जर भांडवल नाही निघालं तर पावसाळी तयारी कशी करायची सांगा.
त्याच्यातच पैसा निघाला,
हा ना, याच्यातच जर तोटा खाल्ला तर मग हा.
याचाच खर्च निघाला. धन्यवाद.
नाही याला घे ना.
आता लावले लावले. काय भाव
साडेचारशे रुपये.
साडेचारशे कॅरेट.
हा,
कोणत्या गाव?
आपले पाळा.
भाडा
हां, कळवण पाळा.
कळवण करून आले.
हो.
एकशे दहा. काहीतरी चोरी केली म्हणे.
मुलीने पडवलं शेतकऱ्याला, राजांना. ते लग्न करू लग्न. ते मुलं खाते अरे.
काय भाव दिले हो चांगले?
अं, तीनशे रुपये.
तीनशे रुपये. कोणत्या गावचे?
वरखेडा.
पिंपळगाव जवळ आहे ना? नाशिकला चालेल.
नाशिक चालू आहे आमचं.
हा का? उन्हाळे इकडेच राहता भाऊ, उन्हाळे प्लॉटचे.
हा ना, संपत आले प्लॉट.
उन्हाळे सवट आहे का चालू?
हे निम्यात आले.
किती कॅरेट होते आज?
आज, अं, दीडशे.
दीडशे. सगळा एकच भाव गेले का?
नाही, काही अं, तीनशे, साडेतीनशे, चारशे.
जसं माल असेल तसे. ओके. गोल्टी काय भाव दिली?
वरती दीडशे रुपये.
दीडशे. याच्या अगोदर काय भाव गेला दोन दिवसापूर्वी?
त्याच्या अगोदर बस चारशे, पाचशे, सहाशेपर्यंत गेला.
आज मार्केट कमी आहे का? प्लॉट कसे काय वाटतंय किती दिवस पावसाने?
प्लॉट जाम झाले.
क्रॅकिंग किती टक्के? क्रॅकिंग, स्कॉर्चिंग दहा वीस टक्के. चालतंय, धन्यवाद. तर हे होते मित्रांनो आजचे बाजार भाव वीस किलोसाठी टोमॅटोचे ॲव्हरेज रेट. जशी क्वालिटी असेल तसा भाव भेटतोय. जसं दीडशे पासून पण मार्केट आहे आणि जसा दोन नंबरचा माल असेल किंवा मिडियम साईजचा माल असेल त्या हिशोबाने रेट आहे. नवीन माल असेल तर त्या हिशोबाने रेट दिला जातो. जवळजवळ चारशे साडेचारशे पर्यंत रेंज आहे. पण त्या नवीन मालासाठी मित्रांनो अशा नाशिक आर टी ओची परिस्थिती आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पावसाची परिस्थिती काय तुमच्याकडे सध्या, प्लॉटची परिस्थिती काय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर इकडं पण एक कोंबडी मार्केट होतं मित्रांनो, इकडं पण भरपूर गाड्या खाली होत्या. मार्केट यार्डमधूनच इकडं लिलाव वगैरे करून इकडं खाली होता जास्त. जेवढ्या तिकडं गाड्या खाली होता म्हणजे जिकडं लिलाव वगैरे होतो मेन मार जागेवर, त्यानंतर तिथून पण इकडं व्यापारी जास्त घ्यायला येतात, तिथून पण इकडे जास्त गाड्या येतात. इथं पण सध्या भरपूर खाली व्हायचं काम चालू आहे. आणि या मार्केटला कोंबडी मार्केट म्हटलं जातं. रिझन काय माहित नाही पण असं म्हटलं जातं. माल लावून ठेवलाय. संध्याकाळी हा सर्व माल एक्सपोर्ट केला जाईल जवळच्या मार्केटला, गुजरात म्हणजे वापी वगैरे मार्केट असेल तर.